बातमी आहे भिवंडी-वाडा-मनोर राज्य महामार्गासाठी साडेतीन हजार कोटी रुपयांचा प्रस्ताव दिला असल्याची माहिती भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी आज दिली. वाडा तालुक्यातील कुडूस नाका येथे स्वाभिमान संघटनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष जितेश बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने उपस्थित नागरिकांना संबोधित करताना आमदार शांताराम मोरे यांनी भिवंडी-वाडा-मनोर महामार्गाच्या दुरुस्तीसाठी राज्य शासनामार्फत आतापर्यंत करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे, परंतु आम्ही आता राज्य शासनाला विनंती केली आहे की हा रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी साडेतीन हजार रुपयाचा प्रस्ताव आपण मंजूर करावा.
एवढ्या परिसरातील सर्व या रस्त्यावर ये जा करणाऱ्या सर्वांना घेऊन तो रस्त्यावर बसला आणि त्याला सत्तर कोटी रुपये आपल्या राज्य शासनाने त्या ठिकाणी मंजूर केले. माझं तर म्हणणं आहे की हे जे पैसे थोडे थोडे आपण देतात, म्हणजे राज्य सरकार देते, ते न देता मी अधिवेशनामध्ये सांगितलं की हा जो रस्ता आमचा आहे हा भिवंडी-वाडा-मनोर हा कॉन्क्रीट रस्ता करून आम्हाला मिळावा. वास्तविकतेने टोल नाका जरी बसवला तरी आम्हाला काय फरक पडणार नाही, कारण ह्या रस्त्यावर आपण एवढं वर्ष पाहत आहोत किती वाईट परिस्थिती या रस्त्याची होती आणि आता ही साधारण नुसती डागडुजी आहे. पुढे याचा शंभर टक्के आपण या रस्त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. याचा डी पी आर तयार होत आहे आणि मला वाटतं साडेतीन हजार करोड काहीतरी मंजूर होतात, म्हणजे आता आहे प्रोसेसमध्ये आहे. म्हणजे आपल्या जो वनवास एवढ्या वर्षापासून आपण भोगत आहोत तो आपला कुठेतरी वनवास म्हणजे मिटेल आणि ते मिटवण्याच्या ह्याच्यामध्ये जितेश पाटील, सचिन पाटील या परिसरातील सर्वच विविध पक्षाचे कार्यकर्ते या सर्व मंजुरीच्या ह्याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि काम कर काम चांगलं झालं पाहिजे याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष लावलं पाहिजे. आता स सुनील पाटील साहेब म्हणतात काय काम चोराच्या हातात नाही गेलं पाहिजे, ते आता टेंडर ऑनलाईन असतो, तो कोण घेतो काय करतो ते आपल्याला माहीत. जर याच्या पुढं आपल्याला असं काय वाटलं तर आपण आपला हातखंडा आहे आपला संघर्ष करण्याचा, तेव्हा आपण शंभर टक्के रस्त्यावर उतरून आणि पुन्हा एकदा जर का असं काही चुकीचं घडत असेल तर आपण त्या ठिकाणी संघर्षाला उतरू, तुमच्या पाठीशी आम्हीही राहू. कारण आपला एक संघर्ष करण्याचा एक मोठा कुणी म्हणजे थोडा चांगला हातखंडा आहे आणि आपल्या पाठीशी आम्ही सर्वजण, सुनील पाटील जे असतील, आम्ही असेल, सर्व आम्ही पाठीशी राहू.